हाय फ्रेंड्स, कसे आहात? I hope मित्रांनो तुम्ही आनंदात असाल. मित्रांनो, उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि प्रचंड तापमान जे हे वातावरणात वाढलेलं आपल्याला दिसत आहे. शरीराची लाही लाही होते, त्यामुळे असे काही थंड पदार्थ आपल्याला खायचे वाटतात. परंतु मित्रांनो, ते हे पदार्थ आपण घरीच जर बनवले तर ते अतिशय चांगलं असणार आहे. मग मित्रांनो, या थंड पदार्थ मिळवण्यासाठी किंवा असे सरबत ज्याला summer drinks आपण म्हणतो ते आपण घरीच कसे तयार करू शकतो, चला आपण सुरुवात करणार आहोत या सिरीजला. त्याआधी आज आपण अतिशय सोपं लिंबू सरबत नेमकं कसं बनवायचं. आता मित्रांनो, लिंबू सरबत आपण खूप प्यालेलो आहेत, परंतु या पद्धतीने केलं ना तर तुमच्या शरीराचं तापमान जे ते स्थिर राहणार आहे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपल्याला नेमकं काय लागणार आहे तर लिंबू लागणार आहेत, त्याचप्रमाणे sabja लागणार आहे. आता sabja जो आहे तुम्हाला माहिती आहे, तुळशीच्या बिया या अर्ध्या तासापूर्वी मी एक चमचा घेतला, त्याच्यात अर्धा कप पाणी घातलं आणि अतिशय चांगलं सब्जाचे बीज जे ते फुललेलं आहे बघा, अतिशय घट्ट झालं आहे. अजून पाणीसुद्धा टाकलं तरी तो फुलू शकेल, नाही का. असा हा sabja तयार झालेला आहे. त्यासाठी लिंब आणून ठेवायची. आता मित्रांनो, मी साधारणपणे दोन ग्लास लिंबू सरबत बनवणार आहे, तर त्यासाठी मी दोन लिंबू जे आहेत त्याची गरज नाही, एक मोठा लिंबू असेल तरीसुद्धा चालेल, कारण की एका ग्लासा ग्लासाला अर्धा लागतो, असा रेशो असतो, लक्षात घ्या. मग त्यासाठी आपण करूया लिंब कापून घेणार आपण, आणि त्याआधी एक मिक्सरमध्ये वाटण तयार करायचं आहे. आता या वाटणात आपल्याला नेमकं काय टाकायचं आहे बघा, जो लिंब मी घेणार आहे तो इथे रस टाकून घेतो मी. आधी दोन ग्लास बनवायचे आहे, त्यामुळे बघा साधारणपणे एका लिंब जो आहे तो पुरे झाला. समजा चार असेल तर दोन मोठे लिंब घ्या, या पद्धतीने तो रस करून घ्या. आणि यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. आता मी साखर टाकतो त्याच्यामध्ये, दोन ग्लास बनवायचे म्हणजे दोन चमचे जे ती साखर घातली. याच्यामध्ये आपल्याला काळं नमक जे किंवा सेंधव नमक जे ते थोडं आपण टाकूया, कारण की ते खूप छान लागतं, थोडंसं सेंधव नमक. त्याचप्रमाणे इथे जे जिरं आहे ते भाजून घ्यायचं व त्याची पूड जी आहे ती अर्धा चमचा टाकणे गरजेचं आहे, ती आपण टाकूया, कारण की अतिशय पाचक असं जिरं असतं, त्याला भाजून घ्यायचं आणि साधारणपणे जिरं जे ते टाकायचं आहे, जिऱ्याची पूड, त्याचा स्मेल खूप, वास खूप छान येतो. आणि सर्वात महत्त्वाचं, शरीराला थंड देणारं पुदिन्याची पानं आपल्याला टाकायची आहेत, फ्रेश अशी पुदिन्याची पानं आपल्याला याच्यात घालायची आहेत, ती मी घालतोय. आणि हे जे मिश्रण आहे हे आपण आता ग्राइंड करून घेणार आहोत. यामध्ये थोडे दोन तीन आईस क्यूब टाकले तरी चांगलं असेल, टाकून घेऊया आपण. या पद्धतीने बघा हे मिश्रण होईल आणि याला आपण गाळून घेतलं तरी चालेल, नाही गाळलं तरीसुद्धा तसं चालू शकेल. आता हे एका एका पातेल्यात टाकून घेऊया. या पद्धतीने मी टाकलं आहे. आता त्याच्यात थोडं पाणी मिसळून आपल्याला ते टाकता येईल. आणि साधारणपणे आपण दोन ग्लास बनवणार होतो तेवढं त्यामध्ये पाणी घालून घ्या.
दोन ग्लास झालं ते आपल्याला हे आपलं सरबत जे आहे ते तयार असेल. आता हे साधारणपणे हे लिंबू सरबत जे बघा अतिशय युनिक पद्धतीने तयार झालं आहे. कलरही छान येतोय आणि वासही त्याचा अतिशय छान येतोय, कारण की जिऱ्याची पूड भाजल्यानंतर त्याच्या वासामध्ये खूप फरक पडतो आणि खूप छान वास येतो आणि सर्वात महत्त्वाचं आपल्या शरीरासाठी ते अतिशय चांगलं असतं. आता ग्लास भरण्यापूर्वी यामध्ये आपण थोडे sabja sabja घालूया. एक एक चमचा जो आहे आपण याच्यामध्ये sabja घालणार आहोत, एक इकडे आणि एक या बाजूने, कारण की या तुळशीच्या बिया ज्या आहेत ह्या खूप छान असतात. अजून थोडं मला खूप आवडतो त्यामुळे थोडं थोडं टाकूया आणि शरीरासाठी अतिशय उत्तम आहे. आणि नंतर हे जे मिश्रण आहे हे आपण याच्यामध्ये घालणार आहोत. त्याआधी आपण याच्यामध्ये आईस क्यूब टाकूया. यामध्ये मी आईस क्यूब टाकलेले आहेत आणि आता हे जे सरबत हे आपण टाकून देऊया. अतिशय क्लिअर मेजरमेंट. आणि हे जे सरबत आहे मित्रांनो आपल्या शरीराला अतिशय आवश्यक आहे उन्हाळ्यामध्ये, तर नक्की घरी बनवा आणि आवडल्यास तुम्ही कमेंट्समध्ये सुद्धा मला कळवा की नेमकं तुमचं लिंबू सरबत हे कसं झालं आहे. याला थोडं हे करून घेऊया, म्हणजे जो sabja खाली आहे तो वरती येऊन जाईल आणि याला थोडं डेकोरेट करूया. I hope तुम्हाला नक्की आवडला असेल हा व्हिडिओ आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला याची चव कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Take care, good bye.